नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिव्यांग लोकांनी आपली रेल्वेची पास बनवलेली नाही. मी मागे एक व्हिडिओ टाकलेला होता, बऱ्याच लोकांचे मला फोन सुद्धा आले की भाऊ, आमची रेल्वे पास तुम्ही भरून द्या. पण मी शक्यतो रेल्वे पास मी बनवून देऊ शकत नाही, कारण की ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करायला लागतात. तर मित्रांनो, याच्यासाठी काय काय कागदपत्र आवश्यक आहेत आणि रेल्वे पासचा फॉर्म कोणत्या साईटवर जाऊन भरायचा आहे, मी आपल्याला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती देणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपलं UDID card असणे आवश्यक आहे आणि UDID card 40 टक्क्यांच्या वर आवश्यक आहे. जर 40 टक्क्यांच्या वर दिव्यांग असले तरच रेल्वे पास बनते. त्याच्यानंतर आपलं आधार कार्ड, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. बऱ्याच लोकांचे मोबाईल नंबर लिंक नाहीत, त्यांनी लवकरात लवकर मोबाईल नंबर लिंक करून घ्यावे. त्याच्यानंतर आपला शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखलाही जोडणे आवश्यक आहे. शाळा सोडल्याचा दाखला नसल्यास पॅन कार्ड काढून घ्यावे. ज्यांनी पॅन कार्ड काढलेले नाही त्यांनी पॅन कार्ड काढून घ्यावे. याच्यानंतर रेशन कार्ड, रहिवासाचा पुरावा म्हणून आपण रेशन कार्ड जोडू शकतो. रेशन कार्ड बऱ्याच लोकांचे फाटलेले किंवा जुने असतात, त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच लोकांचे फॉर्म रिजेक्ट होतात किंवा परत येतात. तर याच्यासाठी नवीन रेशन कार्ड काढून घ्यायचं किंवा रेशन कार्ड सुस्पष्ट अक्षरात लिहिलेलं असावं आणि त्याच्यावर सही शिक्का आवश्यक आवश्यक आहे. याच्यानंतर सर्वात महत्वाचं कागदपत्र म्हणजे की कन्सेशन फॉर्म. आता बऱ्याच लोकांनी जुने कन्सेशन फॉर्म आहेत त्यांच्याजवळ, ते जुने चालत नाहीत. तर आपण चालू चालू वर्षातील कन्सेशन फॉर्म असणे आवश्यक आहे. जुने कन्सेशन फॉर्म असले तर ते चालत नाहीत. त्यांनी नवीन कन्सेशन फॉर्म, आपण जिथून अपंगाचा दाखला काढलाय त्याच सरकारी दवाखान्यात आपल्याला कन्सेशन फॉर्म मिळतो. हा कन्सेशन फॉर्म भरून आणायचा आहे. त्याच्यावर डॉक्टरांचा सही शिक्का आणि त्यांचा एक नंबर येतो, डॉक्टरांचा युनिक कोड येतो, तो युनिक कोड असणे आवश्यक आहे आणि त्या फॉर्मवर अर्जदाराची सही असणे आवश्यक आहे. बरेच लोक सही न करता फॉर्म भरतात, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचे फॉर्म रिजेक्ट होतात किंवा परत येतात. तर हे होऊ नये म्हणून सर्वांनी त्या फॉर्मवर डॉक्टरचा युनिक नंबर आणि स्वतःची साईन ही करणे आवश्यक आहे. याच्यानंतर मी सर्वांना साईट सांगतोय. हे साईटवर जाऊन आपण स्वतःही फॉर्म भरू शकतो. याची एक गव्हर्नमेंटने आपल्याला साईट दिलेली आहे. त्या साईटचं नाव आहे divyangjan.indianrailway.gov.in. आणि शक्यतो गव्हर्नमेंटच्या साईटवरच जाऊन हा फॉर्म भरायचा आहे, कोणत्याही फेक साईटच्या मागे लागायचं नाही. याच्यानंतर आपण या साईटवर जाऊन न्यू युजर बनवायचं. न्यू युजर बनवून आपला आधार number, mail ID टाकणे आवश्यक आहे. आपल्या मेलवर एक OTP येतो आणि आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP येतो. याच्यावर जाऊन आपण फॉर्म भरू शकतो. त्याच्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो त्या फॉर्मवर अपलोड करायचा आहे. दिव्यांगाचाच फोटो असणे आवश्यक नाहीये. बरेच लोक दिव्यांगाचे फोटो घेऊन येतात, ते चांगले दिसत नाहीत. शक्यतो आपले पासपोर्ट साईज फोटो काढून घ्यायचे, पासपोर्ट साईज फोटोही चालतो. त्याच्यानंतर आपण जो सरकारी दवाखान्यातून कन्सेशन फॉर्म भरून आणलाय तो एक अपलोड करावा लागतो आणि आपलं UDID card, हे आपण तीन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर खाली त्याच्यानंतर खाली आपलं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपलोड करायचं किंवा मतदान कार्ड, तीन डॉक्युमेंट पैकी कुठलंही एक अपलोड करायचं. त्याच्यानंतर आपला वयाचा पुरावा म्हणून पॅन कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला या दोन पैकी एक अपलोड करायचं आणि रहिवासाचा पुरावा म्हणून आपण आपलं रेशन कार्ड अपलोड करायचं. हे फॉर्म भरल्यानंतर 15 ते 45 दिवसात आपली रेल्वे पास जनरेट होते. एखाद्या वेळेस 90 दिवसापर्यंत सुद्धा टाइम लागू शकतो. बरेच लोक हा फॉर्म भरताना बऱ्याच चुका करतात. ह्या चुका शक्यतो टाळाव्या आणि हा फॉर्म भरून घ्यावा. 45 दिवसानंतर आपण याच साईटवर जाऊन दिव्यांग कार्ड डाउनलोड करू शकतो. तर हे दिव्यांग कार्ड कसं असतं मी सर्वांना दाखवत आहे. याच प्रकारे सर्वांनी दिव्यांग कार्ड डाउनलोड करून याचं प्रिंट काढून याला लॅमिनेशन करून ठेवायचं. हा फॉर्म कुठेही द्यायचा नाहीये. हा फॉर्म फक्त ऑनलाईन भरून आपल्या जवळ जमा ठेवायचा आहे आणि या फॉर्मला 1 रुपया सुद्धा शासकीय चलन नाही. हा फॉर्म फ्रीमध्ये आहे. हा फॉर्म स्वतः आपण मोबाईलवरून सुद्धा भरू शकतो किंवा आपल्या जवळच्या नेट कॅफेमध्ये सुद्धा भरू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आवडल्यास आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.